भातकुली तालुक्यामधील रुग्णालयातील अधिकाऱ्यांना आमदार रविभाऊ राणा यांनी चांगलेच फोन करून बजावले. T C N news, Amravati.
बसलेलं आहे या ठिकाणी आपल्या गवत काय ना पूर्ण नाही, तुमचं नाव काय? पूर्ण नाव सांगा ना. महादेव गंगाराम गवई वयस्कर आहे, ते शिकले नाही आहे, त्यांच्यावर टीसी नाही आहे, तर त्यांना वयाचं पाहून सर्टिफिकेट द्या, त्या आधारावर ते संध्याकाळी ते पगार चालू होईल त्यांचा. तुम्ही देणार तहसीलदार साहेब, जी आर नुसार तुम्ही देणार आहे का त्यांना सर्टिफिकेट? नाही म्हणजे जन्मतारीख जन्मतारीख किंवा शिक्षण दाखला नसल्यामुळं नाही आहे, नाही आहे, नाही आहे. मी आता यांना पाठवतो, त्यांच्याजवळ जन्मतारीख नाही आहे, शिक्षणाचं कुठलं शिक्षण घेतलं नाही आहे, त्यामुळे त्यांना तुम्ही हा लिहून घ्या, लिहून घ्या. मी प्रदीप मोहोळसोबत पाठवतो आता, आता आता करून द्या. गवई साहेब नाव काय पूर्ण? महादेव गंगाराम गवई, प्रदीप मोहोळ त्यांना घेऊन येईल. ठीक आहे, आत्ताच्या आता करून द्या लगेच. आणि ज्याही केसेस अशा येतात ज्या गरिबांजवळ सर्टिफिकेट नाही, शिक्षणाचं, जन्माचा दाखला नाही आहे, थोडं तातडीने त्यांचे पगार करून देत जा.
पेशंटची व्यवस्था
तुम्ही असता का हॉस्पिटलमध्ये असता का तुम्ही? तालुका रुग्णालय भातकुलीमध्ये असता का तुम्ही?
पेशंटची व्यवस्था गैरसोय होऊन झाली भरपूर.
भातकुली रुग्णालयामध्ये असता का तुम्ही? आता हजर आहे का तुम्ही? या सगळ्यांच्या तक्रारी आहे की यांना धारणीला शिफ्ट करा. धारणीला जायचं आहे तुम्हाला मेलघाटमध्ये? चार पाच दिवसानंतर, दहा दिवसानंतर मी जनता दरबार घेणार आहे. इथं जर मेजॉरिटीमध्ये तक्रारी आल्या तर त्याच दिवशी धारणीची ऑर्डर करेन मी तुमची. ठीक आहे? जर तेच म्हटलं की जर इथं डॉक्टर नसले, पेशंटचा इलाज करत नसाल, तालुका रुग्णालय भातकुली राहत नसाल तर तुम्हाला मेलघाटला जावं लागेल मग आदिवासी लोकांची सेवा करायला. हा, लोकांच्या तक्रारी मला जनता दरबारमध्ये आल्या तर मी कारवाई करेन, लक्षात ठेवा. हा, ठीक आहे? तुम्ही पटापट कामं करा लोकांची.
नगर अध्यक्ष मॅडम, नगरसेवकांनी फोनच उचलत नाही.
आणि तुम्ही नगरसेवकांचे फोन उचलत नाही, नगर अध्यक्षांचे उचलत नाही, मग कोणाचे उचलता? हा, नगरपंचायतच्या अध्यक्षांचे फोन नाही उचलत, नगरसेवकांचे उचलत नाही, तर आम जनताचे आणि पेशंटचे कधी उचला तुम्ही?
पेशंट असलं तर पेशंट फोन करते ना.
हा, कावरे काय सगळे कावरे सांगत आहे, नगर अध्यक्ष सांगत आहे, नगरसेवक सांगत आहे, सगळे उपस्थित आहे इथे.
नगरसेवक.
अरे ते गरीब पेशंट येतात, त्यांचा इलाज करत नाही तालुका रुग्णालयामध्ये, तर पगार कशाचा घेता मग तुम्ही?
मला जर येणाऱ्या जनता दरबारमध्ये लोक तक्रारी आल्या, तिथंच मी जागेवरच कारवाई करीन, लक्षात ठेवा. ठीक आहे? मला आज पण दुरुस्त होऊन जा. त्याच्यानंतर ह्या धंदे करायचे नाही. एवढा क- लाखो रुपये पगार घेता आणि रुग्णालयामध्ये राहत नाही, ते पेशंट कुठे जाणार आहे? जर मेजर लोकांच्या तक्रारी आल्या, त्याच दिवशी बदली मी मेलघाटमध्ये करीन, लक्षात ठेवा.
औषध.